इयत्ता सातवी संघनायक आहे शेंबडे सानिका राजेंद्र, शेंडगे सानिका राजेंद्र आणि त्यांच्या संघातील सर्व विद्यार्थी.
ए बाई उठ ग तू, काय तुम्हाला सांगितलं मराठी कळत नाही. उठ ना इथलं, तिकडं बसा, इथं हात पायाला सांगितले ना. ए बाई उठ ना.
इकडे बघा कॅमेरा.
समोर बघा.
शेंडगे सानिका राजेंद्र आणि त्यांची टीम यांनी व्यासपीठावरती यायचंय.
ओके, सगळ्यांना मेडल आहे. हा
यानंतर शेंडगे सानिका राजेंद्र इयत्ता सातवीच्या मुली त्यांनी आपल्या बक्षिसाचा स्वीकार करण्यासाठी व्यासपीठावरती यायचं आहे.
ए बाई इथं बसू नका, तिकडे बेंचवर जावा, चल तिकडे बसा. समोर बघा, समोर समोर.
समोर पाहिजे.
अरे मला कॅमेरा पुढं मागं करावं लागतं, तुम्हाला तुडवल्यावर कसं व्हायचं. पुढे बघा,
या सर्व विद्यार्थ्यांना जनता शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय जगताप साहेब यांच्या शुभ हस्ते सन्मानित केलं जात आहे.
पुढं बघा. ओके, चला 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 चला. ओके ओके, चला चला चला. पुढचे पुढचे घ्या, चला पुढचे घ्या, पुढचे पटकन,
या धन्यवाद साहेब. यानंतर पुढील बक्षीस वितरण जगताप सर यांच्या शुभ हस्ते होत आहे.
पुढचे घ्या पटकन,
यामध्ये कबड्डी मोठा गट मुले याच्यामध्ये प्रथम क्रमांक आहे दरेकर प्रदीप प्रमोद इयत्ता आठवी या संघाने व्यासपीठावरती यायचे, लवकर चला.
पुढचे घ्या. पळत पळत यायचं, पळत.
इयत्ता आठवीचा मुलांचा संघ,
पुढचं घ्या, पुढचं. गाडग्या सर पुढचं घ्या पटकन. हे झालं तर पुढचं घ्या.
इयत्ता आठवीचा संघ, चला लवकर.
चला पटकन, पळत यायचंय.
यानंतर पुढचा द्वितीय क्रमांक आहे इयत्ता दहावीचा संघ अनुराग सचिन दरेकर आणि त्यांची टीम या विद्यार्थ्यांनी आपल्या बक्षिसाचा स्वीकार करण्यासाठी व्यासपीठावरती यायचं आहे.
समोर बघा, समोर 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 बघा, समोर समोर
अनुराग सचिन दरेकर.
समोर लक्ष, समोर. ओके डन, चला
यानंतर द्वितीय क्रमांक पुकारलेला आहे इयत्ता दहावी, चला लवकर चला. इयत्ता दहावी कबड्डी मुले.
चला पटकन.
चला यानंतर पुढचा संघ आहे लहान गट
समोर बघा, समोर समोर
यानंतर मोठा गट कबड्डी मुली याच्यामध्ये प्रथम क्रमांक प्राप्त केलेला इयत्ता आठवीच्या मुली संघनायक गरुड समीक्षा ज्ञानेश्वर इयत्ता आठवी.
समोर बघा, समोर. आले आले. ए चल रे. ओके
चला लवकर, प्रथम क्रमांक त्यांनी प्राप्त केलेला आहे. इयत्ता आठवीच्या विद्यार्थी त्यांनी आपल्या बक्षिसाचा स्वीकार करण्यासाठी व्यासपीठावरती यायचं आहे.
चला पट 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 पट. निमे निमे हो, पट पट पट.
चला लवकर. यानंतर द्वितीय क्रमांक आहे इयत्ता दहावी मोठा गट मुली ऐश्वर्या सचिन दरेकर आणि त्यांच्या संघामध्ये असणाऱ्या इतर विद्यार्थ्यांनी लवकर स्टेजवरती जायचं आहे.
समोर बघा, समोर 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 बघा. ओके
धन्यवाद जगताप सर. पुढील बक्षीस वितरण आदरणीय प्रकाश तात्या दरेकर यांच्या शुभ हस्ते होत आहे. यामध्ये
चला पुढचे पुढचे चला.
पुढील बक्षीस वितरण प्रकाश तात्या दरेकर यांच्या शुभ हस्ते होत आहे. यानंतर पुढचा लहान गट क्रिकेटमध्ये मुले, लहान गट क्रिकेट मुले यामध्ये प्रथम क्रमांक आहे इयत्ता सहावी. लहान गट लहान गट मुले क्रिकेटमध्ये प्रथम क्रमांक आहे इयत्ता सहावी.
समोर बघा, समोर समोर बघा. ओके डन.
चला लवकर मुलं.
निम्मे निम्मे व्हा, पट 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 पट.
लहान गट मुले इयत्ता सहावी प्रथम क्रमांक. चला लवकर. त्यानंतर पुढचा लहान गट क्रिकेट मुले, मोठा गट क्रिकेट मुले याच्यामध्ये प्रथम क्रमांक आहे इयत्ता दहावी. मोठा गट मुले प्रथम क्रमांक इयत्ता दहावी. मोठा गट मुले प्रथम क्रमांक इयत्ता दहावीचे विद्यार्थी आपल्या बक्षीस स्वीकारण्यासाठी व्यासपीठावरती यायचं आहे.
समोर बघा, समोर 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 बघा. नंतर टाका ते गळ्यात, नंतर गळ्यात टाका. द्या द्या द्या, त्यांच्या हातात द्या, त्यांनी टाकतात बरोबर.
दहावीच्या विद्यार्थ्यांनी तयार राहायचे. प्रथम क्रमांकात त्यांनी पटकावलेला आहे क्रिकेटमध्ये.
चला समोर बघा, समोर.
समोर बघा, समोर समोर, खाली पड चाल समोर, इकडं इकडं समोर.
या पारितोषिक वितरणासाठी आंबळेगावचे ज्येष्ठ नागरिक गुलाबाप्पा जगताप यांचं आगमन झालेलं आहे.
ओके,
प्रशालेच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
अरे झाले ना.
धन्यवाद तात्या. यानंतर पुढील बक्षीस वितरण शशिकांत भाऊ दरेकर यांच्या शुभ हस्ते होत आहे. भाऊंना मी विनंती करतो की आपण पुढे यायचंय. यानंतर इयत्ता दहावीचा संघ, चला मोठा गट मुले क्रिकेट इयत्ता दहावी प्रथम क्रमांक प्राप्त केलेला आहे. यानंतर क्रिकेट मुली लहान गट इयत्ता पाचवी या विद्यार्थ्यांनी व्यासपीठावरती यायचंय. पाचवीचा संघ, चला लवकर, पाचवीच्या विद्यार्थिनी व्यासपीठावरती येतील.
समोर बघा, समोर समोर
या बक्षिसाचं वितरण शशिकांत भाऊ दरेकर यांच्या शुभ हस्ते होत आहे.
समोर समोर. ओके
सन्मानित करावं.
ओके,
पुढचा संघ इयत्ता दहावीचा, दहावी मुली आहे इयत्ता पाचवी, संघनायक आहेत तन्मय सचिन दरेकर.
तुम्ही दोघं तिघे इकडे या ना, दोघं तिघे इकडे या, चला इकडे, दोघं तिघे इकडे या, चल साक्षी इकडे. समोर बघा, समोर समोर इकडं धनश्री. Okay done.
धन्यवाद दरेकर साहेब. यानंतर पुढील बक्षीस वितरण संजीवनीताई गायकवाड यांच्या शुभ हस्ते होत आहे.
हां, थोडा बाजूला, थोडा माडी पाठीमागे पाठीमागे पाठीमागे, ए थोडं पाठीमाग बाळा, तन्मय थोडं पाठीमाग, थोडं सर पाठीमाग,
चला यानंतर पुढं रस्सीखेच मोठा गट मुले याच्यामध्ये
समोर बघ, समोर समोर, ए इकडं बघ रे. Okay done.
पाचवी घेतली.
आहे का?
त्यानंतर पुढची स्पर्धा आहे रस्सीखेच लहान गट मुली. याच्यामध्ये प्रथम क्रमांक आहे इयत्ता सहावी.
थोडं इकडे वा, थोडं इकडे वा, थोडं इकडे वा.
याच्यामध्ये प्रथम क्रमांक आहे इयत्ता सहावीच्या मुली.
समोर बघा, समोर. ए बाळा, तू इकडे ये ना, इथं कॅमेऱ्यात येतच नाही तू. हा, समोर बघा. Okay done.
धन्यवाद गायकवाड ताई. यानंतर पुढचं बक्षीस
समोर बघा, समोर मॅडम. हां, ट्रॉफी नाही घे, ट्रॉफी ट्रॉफी. समोर बघा. ओके.
क्रमांकाने ज्या विद्यार्थ्याचं नाव घेतलं जाईल त्याने लवकर व्यासपीठावरती यायचं आणि आपला सन्मान घेऊन जायचं आहे.
समोर बघा. ओके,
वैयक्तिक खेळामध्ये शंभर मीटर धावणे मुले. यानंतर पुढचा विद्यार्थी आहे द्वितीय क्रमांक इयत्ता सहावी प्रेम संतोष रेड्डी. शंभर मीटर धावणे प्रेम संतोष रेड्डी.
झालं. ओके
क्रमांक आलेला आहे इयत्ता दहावी समीर रेश्मा अन्सारी. समीर जगताप यांच्या हस्ते होत आहे. त्यांना मी विनंती करतो की आपण पुढील विद्यार्थ्यांना सन्मानित करावं. त्यानंतर शंभर मीटर धावणे द्वितीय क्रमांक. यानंतर तृतीय क्रमांक आहे इयत्ता नववी कुमारी कुमार.
डन
यानंतर पुढची स्पर्धा शंभर मीटर धावणे लहान गट मुली.
डन.
सचिन भाऊ दरेकर यांना मी विनंती करतो. आणि धोळाजी शेंबडे. तृतीय क्रमांक आहे समृद्धी राजेंद्र बिचुकले. समृद्धी राजेंद्र बिचुकले. मोठा गट मुली वैष्णवी बाळासाहेब ठाकर प्रथम क्रमांक आहे. यानंतर द्वितीय क्रमांक आहे धनश्री भागुजी शेंबडे. धनश्री भागुजी शेंबडे इयत्ता नववी. यानंतर तृतीय क्रमांक आहे आरती अशोक राठोड इयत्ता नववी.
समोर बघा, समोर समोर समोर.
तृतीय क्रमांक आरती. तिसरा क्रमांक आरती अशोक राठोड. धन्यवाद सचिन भाऊ. यानंतर पुढील बक्षीस वितरण प्रमोदजी दरेकर यांच्या शुभ हस्ते होत आहे. साहिल अमोल थोरात याचा पाचवी. साहिल अमोल थोरात इयत्ता पाचवी. त्यानंतर स्लो सायकल मोठा गट मुले याच्यामध्ये प्रथम क्रमांक आहे प्रतीक प्रमोद दरेकर इयत्ता आठवी. प्रतीक प्रमोद दरेकर इयत्ता आठवी. चला लवकर.
स्लो सायकल मोठा गट मुले द्वितीय क्रमांक
समोर बघा, समोर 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 आहे का आता? <laughs> चालतं, काढलं. हा, ओके ओके <laughs>
यानंतर मोठा गट मुले याच्यामध्ये द्वितीय क्रमांक संस्कार सचिन दरेकर इयत्ता आठवी.
Okay done.
Slow cycle लहान गट मुली याच्यामध्ये प्रथम क्रमांक आहे. यानंतर स्लो सायकल लहान गट मुली याच्यामध्ये द्वितीय क्रमांक आहे इयत्ता सहावी संस्कृती अतुल ढोणे आणि ईश्वरी सोमनाथ जगताप या दोन विद्यार्थ्यांना द्वितीय क्रमांक दिलेला आहे. धन्यवाद दरेकर साहेब.
समोर बघ, समोर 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 बघ, समोर.
यानंतर पुढील बक्षीस वितरण प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय बदे सर यांच्या शुभ हस्ते होत आहे. वैष्णवी बाळासाहेब ठाकर इयत्ता आठवी, पटकन यायचंय. द्वितीय क्रमांक आहे धनश्री भागुजी शेंबडे इयत्ता नववी. द्वितीय क्रमांक धनश्री भागुजी शेंबडे इयत्ता नववी.
<laughs>
नंतर नंतर यानंतर पुढचा द्वितीय क्रमांक आहे शंकर देवा चाकले इयत्ता सहावी. द्वितीय क्रमांक शंकर देवा चाकले. तृतीय क्रमांक राजवीर मयूर काळे इयत्ता सातवी. तृतीय क्रमांक राजवीर मयूर काळे इयत्ता सातवी. धन्यवाद सर. पुढील बक्षीस वितरण जगताप सर यांच्या शुभ हस्ते होत आहे. सर संस्कृती अतुल ढोणे इयत्ता सहावी. संस्कृती अतुल ढोणे इयत्ता सहावी.
चला.
चला यानंतर पुढील स्पर्धा आहे लिंबू चमचा मुली लहान गट याच्यामध्ये प्रथम क्रमांक आहे भैरवी सचिन दरेकर इयत्ता सातवी. भैरवी सचिन दरेकर इयत्ता सातवी. द्वितीय क्रमांक आहे संस्कृती लहान गट मुली याच्यामध्ये संस्कृती अतुल ढोणे. यानंतर लिंबू चमचा मोठा गट मुली याच्यामध्ये प्रथम क्रमांक आहे दुर्गा मंगेश गायकवाड इयत्ता नववी. दुर्गा मंगेश गायकवाड इयत्ता नववी. द्वितीय क्रमांक आहे वैष्णवी बाळासाहेब ठाकर इयत्ता आठवी. लिंबू चमचा या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक वैष्णवी बाळासाहेब ठाकर इयत्ता आठवी. यानंतर लिंबू चमचा लहान गट मुले याच्यामध्ये प्रथम क्रमांक आहे मयूर भागुजी शेंबडे इयत्ता सातवी.
समोर बघा, समोर समोर बघा सर, सर समोर बघा, समोर बघा.
मयूर भागुजी शेंबडे इयत्ता सातवी. द्वितीय क्रमांक आहे पवन कैलास वाघ इयत्ता पाचवी. पवन कैलास वाघ इयत्ता पाचवी.
धन्यवाद सर. यानंतर प्रकाश तात्या दरेकर यांना मी विनंती करतो की आपण पुढील विद्यार्थ्यांना सन्मानित करावं. यानंतर लिंबू चमचा मोठा गट मुले याच्यामध्ये प्रथम क्रमांक आहे प्रथमेश दिलीप जगताप, इयत्ता दहावी. लिंबू चमचा प्रथम क्रमांक प्रथमेश दिलीप जगताप, इयत्ता दहावी. द्वितीय क्रमांक आहे प्रतीक नानासाहेब काळे, इयत्ता आठवी. प्रतीक नानासाहेब काळे, इयत्ता आठवी. यानंतर पुढची स्पर्धा आहे संगीत खुर्ची मुली लहान गट. संगीत खुर्ची मुली लहान गट याच्यामध्ये प्रथम क्रमांक आहे नम्रता सोमनाथ जगताप, प्रथम क्रमांक आहे. द्वितीय त्यानंतर संगीत खुर्ची मोठा गट मुली याच्यामध्ये प्रथम क्रमांक आहे दुर्गा मंगेश गायकवाड, इयत्ता नववी. दुर्गा मंगेश गायकवाड, इयत्ता नववी. धन्यवाद तात्या. यानंतर पुढील बक्षीस वितरण संजीवनीताई गायकवाड यांच्या शुभ हस्ते होत आहे. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी पुढील विद्यार्थ्यांना सन्मानित करावं. यानंतर सांस्कृतिक विभागाचं बक्षीस वितरण होत आहे. याच्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा लहान नंतर मेहंदी स्पर्धा घेण्यात आलेली होती. या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे.
ओके.
मेहंदी मोठा गट द्वितीय क्रमांक दुर्गा मंगेश गायकवाड. यानंतर मेहंदी मोठा गट तृतीय क्रमांक काळे ऐश्वर्या सचिन. यानंतर चला दुर्गा तुझं घे. यानंतर हस्ताक्षर स्पर्धा मोठा गट प्रथम क्रमांक आलेला आहे ईशा किशोर दरेकर, इयत्ता पाचवी. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचे. सन्मानित केलं जात आहे. त्यानंतर हस्ताक्षर स्पर्धा मोठा गट द्वितीय क्रमांक दुर्गा मंगेश गायकवाड. हस्ताक्षर स्पर्धा द्वितीय क्रमांक दुर्गा मंगेश गायकवाड. बदे.
समोर. ओके.
यानंतर वक्तृत्व स्पर्धा मोठा गट द्वितीय क्रमांक अंकिता दत्तात्रय कुंजीर. अंकिता दत्तात्रय कुंजीर. वक्तृत्व स्पर्धा मोठा गट तृतीय क्रमांक अर्चना बाळू बिचुकले. वक्तृत्व स्पर्धा मोठा गट. यानंतर वक्तृत्व स्पर्धा लहान गट प्रथम क्रमांक स्वरांगी गणेश जगताप. वक्तृत्व स्पर्धा लहान गट स्वरांगी गणेश जगताप.
वक्तृत्व स्पर्धा लहान गट द्वितीय क्रमांक जान्हवी मल्हारी बदे. जान्हवी मल्हारी बदे. धन्यवाद मॅडम. यानंतर सचिन भाऊंना विनंती करतो की आपण पुढील विद्यार्थ्यांना सन्मानित करावं. श्रावणी संदीप होले, वक्तृत्व स्पर्धा लहान गट तृतीय क्रमांक श्रावणी संदीप होले.
स्वरांगी कुबडी होशील.
लहान गट तृतीय क्रमांक आलेला आहे सिद्धी सुरेश कुंजी. सिद्धी सुरेश कुंजी. निबंध स्पर्धा मोठा गट प्रथम थोडं राहिले. यानंतर निबंध स्पर्धा मोठा गट द्वितीय क्रमांक आलेला आहे राठोड आरती अशोक. राठोड अशोक तृतीय. निबंध स्पर्धा मोठा गट तृतीय क्रमांक दरेकर सई किशोर. यानंतर चित्रकला स्पर्धा लहान गटामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे ईशा किशोर दरेकर. ईशा किशोर दरेकर. यानंतर चित्रकला स्पर्धा लहान गट द्वितीय क्रमांक अन्विता संदीप काळे. चित्रकला स्पर्धा लहान गट तृतीय क्रमांक स्वरांगी गणेश जगताप. स्वरांगी गणेश जगताप. यानंतर चित्रकला स्पर्धा मोठा गट प्रथम क्रमांक आलेला आहे माहेश्वरी मल्हारी बदे. माहेश्वरी मल्हारी बदे प्रथम क्रमांक. चित्रकला मोठा गट द्वितीय क्रमांक सई किशोर दरेकर. चित्रकला मोठा गट तृतीय क्रमांक आकांक्षा दादा थोरात. यानंतर मेहंदी लहान गटामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे शेख अंजुम चांद. शेख अंजुम चांद. शेख अंजुम चांद. यानंतर होले श्रावणी संदीप मेहंदीमध्ये लहान गटामध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे होले श्रावणी संदीप. ती देखील यानंतर स्लो सायकल मध्ये वरद वरद प्रदीप दरेकर द्वितीय क्रमांक आलेला आहे. थांबा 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 थोडं राहिले.
यानंतर मेहंदीमध्ये लहान गटामध्ये तृतीय क्रमांक आलेला आहे काळे अन्विता संदीप. या सर्व विद्यार्थ्यांना प्रशालेच्या वतीनं सन्मानित केलेला आहे. दरेकर यांच्या सौजन्याने सर्व शिक्षकांचा सन्मान केला जात आहे. तात्यांच्या माध्यमातून ट्रॉफी देऊन ग्रामस्थांच्या वतीने सन्मानित केलं जात आहे. चौगुले सरांना विनंती करतो की आपल्या सन्मानाचा स्वीकार करावा.
हे बघ. नाही, त्या व्हिडिओ चालू ठेवायचा, व्हिडिओ चालू आहे.
यानंतर पुढचा सन्मान आहे आदरणीय गायकवाड सर.
हां, फक्त फोटो काढा, असा फोटो काढायचा.
सरांना विनंती करतोय की आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी आपण पुढे यायचंय.
हां, व्हिडिओ चालू राहू दे, फोटो काढायचा. फक्त असं धर ते हातानं,
यानंतर पुढचा सन्मान आहे दावारे सर. दावारे सरांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी व्यासपीठावरती यायचं आहे.
बस. हां, असं करायचं. बस बस, काढले काढले काढले. फक्त व्हिडिओ चालू राहू दे, हे फक्त असं टच करायचं.
यानंतर पुढचा सन्मान आहे आदरणीय आवताडे सर. त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
ओके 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 म्हणणार त्यांना, एकच फोटो काढायचा फक्त, असं इथलं इथं असं करायचं.
यानंतर बिराजदार सर, बिराजदार सरांनी सुद्धा व्यासपीठावरती यायचंय आणि आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. बिराजदार सर, ए बा, बिराजदार सर. यानंतर पुढील सन्मान आहे आदरणीय भट्टी मॅडम यांचा सन्मान, त्या सन्मानाचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. यानंतर भट्टी मॅडम, यानंतर आंबळे प्रशालेचे लिपिक आदरणीय वाघमारे सर यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. त्या सन्मानाचा स्वीकार सरांनी करावा.
सोड, एकच काढायचं रे.
यानंतर सूत्रसंचालन करणारे आमचे सर्व विद्यार्थ्यांचे आवडते शिक्षक या ठिकाणी गाडगे सर यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी पण स्टेजवर.
समोर बघा, समोर समोर, जगताप सर समोर.
यानंतर जगताप तुषार दरेकर.